चला तर मंडळी, आज आपण ओल्या काजूची अगदी घरगुती पद्धतीने भाजी बघूयात. या रेसिपीचे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे.
मी सालीसकट पाव किलो ओले काजू घेतलेले आहेत. त्यात मी अगदी हलकंसं कोमट पाणी घालून हे काजू दहा मिनटे भिजत ठेवणार आहे. आणि मग मी सर्व काजू सालीसकट सोलून घेतलेले आहेत. चला तर मग मी फोडणीसाठी दोन मध्यम आकाराचे कांदे वापरत आहे. कांदे मी क्रशरमध्ये क्रश करून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक चिरून देखील घेऊ शकता. त्यानंतर मी दोन मध्यम आकाराचे टॉमॅटो हे देखील मी क्रश क्रशरमध्ये क्रश करून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. टोमॅटो मी याकरता जास्त घेतलेला आहे की जेणेकरून कोकम घालण्याची गरज लागणार नाही. टोमॅटोने एक आंबट चव भाजीला निर्माण होते. त्याचप्रमाणे ओले काजू सोलून घेतलेले आपण घेतलेले आहेत पाव किलो. त्यानंतर अंबारी गोडा मसाला मी घेतलेला आहे. हळद, तिखट आणि फोडणीकरता जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो तसेच हिरवी मिरचीची पेस्ट. मी हिरवी पेस्ट ही ऑलरेडी माझ्या एका चॅनलवर मी दाखवलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुम्ही एक चमचा कांदा खोबऱ्याचं वाटण वापरू शकता. तेल तसंच कोमट पाणी हे साहित्य मी घेतलेलं आहे. त्यानंतर मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी त्यामध्ये मी एक छोटी वाटी म्हणजे तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मी जिरे मोहरी जिरे मोहरी कढीपत्ता, कढीपत्त्याची पाच सहा पाने, तीन चार लसणीच्या ठेचलेल्या पाकळ्या, त्यानंतर कांदा घालून मी परतून घेतलेला आहे. कांदा परतल्यानंतर मी आलं लसूण मिर हिरवी मिरचीची पेस्ट म्हणजे हिरवी पेस्ट मी यामध्ये एक चमचा घातलेली आहे. परतून झाल्यानंतर तुम्ही स्मॅश केलेला टॉमॅटो म्हणजे क्रश केलेला टॉमॅटो तुम्ही घालून भाजी कांदा टॉमॅटो व्यवस्थित परतून घ्या. कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजल्यानंतर त्यात मी पाव चमचा हिंग म्हणजे अगदी चिमूटभर जरी स घेतलं तरी चालेल. हिंगाचं प्रमाण मी थोडं जास्त वापरलेलं आहे.
हे सर्व परतल्यानंतर मी कांदा खोबऱ्याचं एक चमचा वाटण घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही घालू शकता, जरी भाजीला नाही घातलं तरी चालेल. कांदा खोबऱ्याचं वाटण घातल्यामुळे भाजीला एक ग्रेव्ही येते. त्यानंतर मी हळद आणि तिखट घातलेलं आहे. हळद मी अगदी अर्धा चमचा वापरलेला आहे आणि तिखट दीड चमचा वापरलेला आहे. सगळं परतून झाल्यानंतर मी सोललेले काजू ह्यामध्ये घालून परतत आहे. काजू पर परतल्यानंतर ह्यामध्ये तुम्ही एक ग्लास कोमट पाणी घालून घ्या. नंतर त्यावर झाकण ठेवून झाकणावर पाणी घालून हे तुम्ही दहा ते पंधरा मिनटं पूर्णपणे काजू शिजवून घ्या. नंतर आपण भाजी दहा ते पंधरा मिनटं शिजवून झाल्यानंतर झाकणा झाकण काढून आपण काजू शिजलेत की नाही चेक करणार आहोत. जर काजू शिजले नसतील तर आपण पुन्हा एकदा पाच मिनटे वाफ देणार आहोत. हे बघा, भाजीला आता पाणी सुटलेलं आहे भरपूर. नंतर भाजीतलं पूर्णपणे पाणी सुकल्यानंतर त्यात मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर त्यात आपण अर्धा इंचभर गूळ वापरणार आहोत. त्यानंतर गोडा मसाला आपण अर्धा चमचा घालत आहोत. तुम्ही गोडा मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तुम्हाला जितपत लागतं तिथपर्यंत तुम्ही घालू शकता. अगदी पाव चमचा घातलं तरी चालेल. नंतर भाजी एकदा पुन्हा परतून आपण एक दोन मिनटं वाफ देणार आहोत. नंतर आपण गॅस बंद करून ओलं खोबरं अर्धी वाटी म्हणजे तीन ते चार चमचे आपण ओलं खोबरं वापरत आहोत आणि अगदी एक ते दोन चमचे आपण बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आपण घालत आहोत आणि भाजी परतून घेत आहोत. चला तर मग तुमची ओल्या काजूची भाजी रेसिपी तयार आहे.
तुम्ही भाकरीसोबत देखील सर्व करू शकता किंवा चपातीसोबत किंवा पाव यासोबत देखील ही भाजी खूप अतिशय सुंदर लागते. चला तर मग तुम्ही माझी रेसिपी नक्की करून बघा. कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला like, subscribe, share and comment करायला विसरू नका. तर तुमचा सपोर्ट मंडळी मला असाच राहू दे. लवकरात लवकर माझे सबस्क्रायबर तुम्ही वाढवून द्याल ही मी आशा करते. आणि हिरवी चटणी, हिरवी पेस्टची रेसिपी आपल्याला हवी असेल तर माझ्या चॅनलवर आहे. आणि कांदा खोबऱ्याचं वाटणाची रेसिपी देखील मी यूट्यूब चॅनलवर शेअर केलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि कशी वाटली ही रेसिपी? तर मी जिरा राईससोबत ही भाजी शेअर केली आहे, नक्की करून बघा. Bye bye.